परळीमध्ये 19 मुस्लिम बांधवातील वधूवरांचा विवाह सोहळा जो आहे तो उद्या परळीमध्ये JK function hall या ठिकाणी पार पडणार आहे. मात्र उद्याच्या जे या ठिकाणी वराडी मंडळी येणार आहे त्यांच्या जेवणाची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात येते. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ही खारी बुंदी या ठिकाणी बनवण्यात आली आहे. दुसरीकडे पाहिलं गेलं तर उद्या भाजी आसन, वरण आसन त्याच्यासाठी लागणारे जे काय नियोजन जे आहे ते या ठिकाणी या अन्नछत्र या ठिकाणी आपल्याला चालू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही या ठिकाणी वेगळे अपडेट्स जर पाहायला गेलं तर इकडं महिला ज्या आहेत ते महिला या ठिकाणी बसले, ते उद्याच्या नियोजनासाठी पोळ्या वगैरे बनवतात, भाजी बनवण्याची तयारी जर पाहायला गेलं तर या ठिकाणी चालू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन एकीकडे पाहायला गेलं तर याच ठिकाणी जो सध्या हे हॉल जे आहे ते एकदम ओपन पेस जे आहे ते ओपन पेस सध्या खुला दिसतोय. मात्र हेच जे आहे ते उद्या नागरिकांना गच्च भरल्याचं देखील उद्या पाहायला मिळणार आहे आणि तयारी पूर्ण उद्याची होत असल्याचे पाहायला मिळतंय. 5000 लोकांपेक्षा अधिक लोकांचा जेवणाची व्यवस्था जी आहे ते JK function हॉलमध्ये या ठिकाणी करण्यात येते. पूर्ण ही स्वयंपाकाचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी महिला करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्याचबरोबर स्वीट आयटम म्हणून जे आहे ते मोतीचूर लाडू या ठिकाणी बनवण्यात आलेत. मात्र ते किती क्वांटिटीमध्ये बनवण्यात आलेत आपण या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. एकीकडे पाहिलं गेलं तर 5000 जी वराडी मंडळी जी आहेत ते त्यांच्या पूर्ण जेवणाची व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात आली आहे. आपण पाहू शकतात हे मोतीचूर लाडू जे आहेत ते या ठिकाणी बनवण्यात आलेत आणि पूर्ण लाडू जे आहेत ते एका रूममध्ये या ठिकाणी ठेवले जात आहेत. पूर्ण झाकून नियोजन जे आहे ते त्यांचं या ठिकाणचे नियोजन करते जे आहे ते करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र उद्या या विवाह सोहळ्याला किती नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती असेल, कोण कोण या ठिकाणी नेते मंडळी उपस्थित राहणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर मंत्री पंकजा मुंडे असतील किंवा माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सामूहिक विवाह सोहळे जे आहे ते परळीमध्ये पार पडायचे. आता त्यानंतर त्यांच्या विवाह सोहळ्याच्या नंतर असे देखील विवाह सोहळे जे आहेत ते त्यांचे निकटवर्तीय मानल्या जाणारे कार्यकर्ते जे आहेत ते जाफर खान सेठ यांच्या माध्यमातून देखील 19 जोडप्यांचा विवाह सोहळा जो आहे तो उद्या पार पडणार आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Beed, परळी.